हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज भेंडीचा ठेचा बनवणार आहे. ठेचा किंवा चटणी बी म्हणू शकता तुम्ही. हे बघा, कवळी कवळी भेंडी आहे, त्याला स्वच्छ धुवून सुती कापडाने छान असं कोरडं करून घ्यायचं आहे आणि असे छोटे छोटेच तुकडे करायचे, जास्त छोटे नाही करायचे आहे. आणि लसण आहे, हे बघा पाच ते सहा पाकळ्या आणि छान तिखटवाली अशी मिरची आहे पाच ते सहा आणि सांबार बऱ्यापैकी. आता याला भेंडीला छान असं भाजून घ्यायचं आहे. ठेचा म्हटल्यावर भाजूनच घ्यावं लागते आधी. आता कढई ठेवलेली आहे. आता एक चम्मच तेल टाकायचं आहे आणि तेल गरम झालं की आपण भेंडी भाजून घेऊ. भेंडी भाजून घेऊ आपण आणि फास्ट गॅसवरच भेंडी भाजून घ्यायची आहे, कारण तर चिकट होत नाही. हे बघा असं. आता यामध्ये आपण मिरची पण भाजून घ्यायची आहे आणि लसण, तसं लस लसण कच्चा असला तरी जमते, ठेचा म्हटल्यानंतर कच्चे चालून जाते, छान सेंट येते आपल्या लसणचा. असं परतून घेऊ आपण छान. गॅस फास्टच ठेवायचा आहे, हलकंसं असं. हे बघा डाग पडा लागले भेंडीला. आता गॅस बंद करून द्यायचा आहे. हे बघा भाजले भाजून झाले आपले भेंडी. आता आपण यामध्ये छान असं ठेचून घ्यायचं आहे सर्व साहित्य, लसण वगैरे टाकून, आणि यामध्ये सांबार पण टाकायचा आहे बऱ्यापैकी. आता मी हे पूर्ण ठेचून घेते. आणि तुम्ही पाटा असेल तर पाट्यावर वाटू शकता किंवा बत्त्यामध्ये पण करू शकता किंवा मिक्सरमध्ये पण करा, पण कमी गॅ याच्यावर कमी जास्त करून एक दोन वेळ फिरवून घ्यायचा आहे मिक्सरमध्ये, कारण मग चिकट होऊन जाते आपला ठेचा. हे असं टाकत टाकत छान असं ठेचून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे असं ठेचून घ्यायचं आहे, खूप बारीक करायचं नाही आहे. हे बघा असं. आता आपण याला तळायला घेऊ. त्याच कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे चम्मचभर आणि आता शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे भाजलेला आणि परतून घ्यायचा आहे. थोडं तिखट टाकू आपण, थोडंच परतून घ्यायचं आहे स्लो गॅसवर आणि चवीनुसार मीठ टाकू. आता आपण हा ठेचा टाकायचा आहे. छान याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, असं छान परतून घ्यायचं आहे. खूप सुंदर वाटते, नक्की ट्राय करा अशा प्रकारे ठेचा. bhendichi bhaji तर खूप प्रकारचे खात असतो आपण, पण ठेचा किंवा चटणी पण म्हणू शकता तुम्ही याला. छान एक ते दोन दिवस दोन दिवस नक्की राहते, पण अशी टेस्टी ठेचा असल्यावर आधीच पुरत नाही. हे बघा गरम गरम भाकरीसोबत खूप छान वाटते गावाकडल्या पद्धतीनुसार. हे बघा छान असं, हे बघा चिकट झाला नाही काही नाही, छान असा मोकळा मोकळा.
हे बघा, गॅस बंद केलेला आहे आणि हे बघा असा झाला आपला ठेचा भेंडीचा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय नक्की करा अशा पद्धतीने, गावाकडल्या पद्धतीने खूप सुंदर वाटते, छान टेस्टी बनते असे असा ठेचा. आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत.